अथ श्री साई सच्चरित्र अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री सीतारामचंद्राभ्यां नमः. श्री sadguru साईनाथाय नमः. गतकथेचे अनुसंधान, बाबांचे अरुंद फळीवर शयन, अलक्ष आरोहण अवतरण, अकळ विंदान तयांचे. असो हिंदू वा यवन उभयतांसी समसमान, जाहले आयुर्दाय पर्यालोचन, ते हे देवार्चन शिर्डीचे. आता हा अध्याय अकरावा. गोड गुरुकथेचा सुहावा, वाटले साई चरणी वहावा, दृढ भावा धरुनी घडेल येणे सगुण ज्ञान. हे एकादश रुद्रावर्तन, पंचभूतांवर सत्ता प्रमाण, बाबांचे महिमान कळेल. कैसे इंद्र अग्नी वरुण बाबांच्या वचनास देती मान, आता करू तयाचे दिग्दर्शन, श्रोता अवधान देईजे. पूर्ण विरक्तीची विरक्ती ऐसी साईंची सगुण मूर्ती, अनन्य भक्ता निज विश्रांती, आठवू चित्ती सप्रेम. गुरुवाक्यैक विश्वासन, हेची बैसाया देऊ आसन, सर्व संकल्प संन्यासन, करू पूजन या संकल्पे. प्रतिमा स्थंडिल अग्नितेज, सूर्यमंडळ उदक द्विज, या सा साताही वरी गुरुराज, अनन्य पूजन करू की. चरणधरिता अनन्य भावे, गुरुची काय परब्रह्म हेलावे, ऐसे गुरुपूजेचे नवलावे, अनुभवावे गुरुभक्ते. पूजक जेतवर का साकारू, देहधारीच अवश्य गुरु, निराकारास निराकारू, हा निर्धारू शास्त्राचा. न करिता सगुणाचे ध्याना, भक्तिभाव कदा प्रकटेना, आणि सप्रेम जव भक्ती घडेना, कळी उघडेना मनाची. ते उमलल्या विण काही, केवळ कर्णिकेस गंध नाही, नामकरंद ना भ्रमर पाही, तेत राही लक्षणबरी. सगुणतेची साकार, निर्गुणते निराकार, भिन्न नाही परस्पर, साकार निराकार एकची. तिजले तरी ते घृतची संचले, विघुरले तेही घृतची म्हणितले, सगुण निर्गुण एकची भरले, समरसले विश्वरूप. डोळे भरुनी जे पाहू येई, पदी ज्याच्या ये ठेविता डोई, जेत ज्ञानाची लागे सोयी, आवडी होई ते ठाई. जयाची ये संगती प्रेमवार्ता करू येती, जयासी पूजू ये गंधाक्षती, म्हणून आकृती पाहिजे. निर्गुणाहुनी सगुणाचे आकलन बहु सुखरसाचे, दृढावल्या प्रेम सगुणाचे निर्गुणाचे बोधनते. भक्ता निर्गुण ठाई पडावे, बाबांनी अनंत उपाय योजावे, अधिकारानुरूप दूर बसवावे, दर्शन वर्जावे बहुकाळ. एकास देशांतर पाठवावे, एकास शिर्डीत एकांती कोंडावे, एकास वाड्यात अडकवावे, नेम द्यावे पोतीचे. वर्षानुवर्ष हा अभ्यास होता वाढेल निर्गुण ध्यास, आसनी शयनी भोजनी मनास जडेल सहवास बाबांचा. देह तरी हा नाशिवंत, कधीतरी होणार अंत, म्हणून भक्ती न करावी खंत, अनंत लक्षावे. हा बहुविध दृश्य पसारा सकल अव्यक्ताचा साचारा सारा अव्यक्तांतुनी आला आकारा जाणार माघारा अव्यक्ती. ही आम्रहस्तंभ सृष्टी व्यष्टी जैसी तैसी समष्टी उपजली ज्या अव्यक्ता पोटी तेथेच शेवटी समरसे. म्हणून कोणासही ना मरण मग ते बाबांस तरी कोठून नित्य शुद्ध बुद्ध निरंजन निर्मरण. श्री साई कोणी म्हणोत भगवत भक्त कोणी म्हणोत महाभागवत परी आम्हासी ते साक्षात भगवंत मूर्तिमंत वाटले. गंगा समुद्रा भेटू जाते वाटेने तापार्ता शीतल करीते तरीचे तरुणसी जीवन देते तृषा हरिते सकळांची. तैसीच संतांची अवतार स्थिती प्रकट होती आणि जाती परितयांची आचरती रीती पावन करीती जगाते. कमालीची क्षमाशीलता नैसर्गिक विलक्षण अक्षोभ्यता ऋजुता मृदुता सोशिकता तैसीच संतुष्टता निरुपम. दिसाया जरी देहधारी तरी तो निर्गुण निर्विकारी निसंग निर्मुक्त निजांतरी प्रपंची जरी विचरला. कृष्ण स्वय जो परमात्मा तोही म्हणे संत मदात्मा संत माझीव सजीव प्रतिमा संत प्रसप्रेमा तो मीच. प्रतिमा रूप ही संतान साजे संत निश्चळ स्वरूप माझे म्हणून मदभक्तांचे ओझे तयांचे लाजे मी वाहे. संतांसी जो अनन्य शरण मीही वंदी तयाचे चरण ऐसे वदला उद्धवा आपण. संत महिमान श्रीकृष्ण. सगुणांतला जो सगुण निर्गुणांतला जो निर्गुण गुणवंतातील जो अनुत्तम गुण गुणियांचा गुणिया गुणिराजा. पर्याप्त काम जो कर्तृत्व कृतकृत्य सदा यदृच्छालाभ तृप्त जो अनवरत आत्मनिरत सुखदुःखातीत जो आत्मानंदाचे जो वैभव कोणा वर्णवेल ते गैव गौरव अनिर्वाच्य सर्वतैव ब्रह्मदैवत मूर्त जो. की ही अनिर्वचनीय शक्ती दृश्यरूपे अवतरली क्षिती सच्चित सुखानंदाची मूर्ती ज्ञानसंवित्ती तीच कती. ब्रह्माकारांत कर्णमूर्ती झाली जयाची प्रपंची निवृत्ती नित्य निष्प्रपंच ब्रह्मात्मैक्य स्थिती आनंदमूर्ती केवळती. आनंदो ब्रह्मेती श्रुती श्रोते नित्य श्रवण करीती पुस्तक ज्ञानी पोतीत वाचिती भाविका प्रतिती शिर्डीत. धर्माधर्मादी ज्याचे लक्षण तो हा संसार अतिविलक्षण अनात्मज्ञानसी क्षणोक्षण करणे रक्षण प्राप्त की. परिहान आत्मज्ञानाचा विषय तयांसी आत्मस्वरूपीच आश्रय ते नित्यमुक्त आनंदमय.
सदा चिन्मय रूप जे. बाबाच सर्वांचे अधिष्ठान, तयांसी केवते आसन, त्याही वरी रौप्य सिंहासन भक्त भावन परी बाबा. बहुता दिसांची जुनी बैठक, गोण त्याचा तुकडा एक, त्यावरी घालिती भक्त भाविक गादी सुरेख बैसाया. मागील टेकायाची भिंत, तेथे तक्क्या ठेविती भक्त, जैसे भक्तांचे मनोगत बाबाही वागत तैसेच. वास्तव्य दिसे शिर्डीत, तरी ते होते सर्वगत, हा अनुभव निजभक्तांप्रत साई नित्य दाखवित. स्वये जरी निर्विकार अंगीकारित पूजा उपचार, भक्तभावार्थानुसार प्रकार सर्व स्वीकारित. कोणी करीत चमरांदोलन, कोणी तालवृंत परिविजन, सनया चौघडे मंगलवादन, कोणी समर्पण पूजेचे, कोणी हस्तपाद प्रक्षालन, कोणी अंतर ग्रंथार्चन, कोणी त्रयोदश गुणी तांबूलदान निवेदन महानैवेद्या, कोणी दुबोटी आडवे गंध शिवलिंगा तैसे चर्चिती सलंग, कोणी कस्तुरी मिश्रित सुगंध तैसेची चंदन चर्चित. एकदा तात्या साहेब नुलकरांचे स्नेही डॉक्टर पंडित नावाचे घ्यावया दर्शन साईबाबांचे आले एकदाच शिर्डीत. पाऊल ठेविता शिर्डीत, आरंभी गेले मशिदीत, करुणी बाबांसी प्रणिपात पैसले निवांत क्षणभरी. बाबा मग वदती तया ते, जाई दादा भटाच्या येते, जा असे जा म्हणून बोटे हाते लाविती मार्गाते तयास. पंडित दादांकडे गेले, दादांनी योग्य स्वागत केले. मग दादा बाबांचे पूजेस निघाले, येता का विचारिले तयांसी. दादांसमवेत पंडित गेले, दादांनी बाबांचे पूजन केले. कोणीही न तोवर लावाया धजले गंधाचे टिळे बाबांस. कोणी कसाही येवो भक्त, कपाळी गंध लावू न देत, मात्र म्हाळसापती गळ्यास फासीत, इतर ते लावित पायांते. परी हे पंडित भोळे भाविक, दादांची तबकडी गेली हस्तक, धरुनिया श्री साईंचे मस्तक रेखिला सुरेख त्रिपुंड्र. पाहुनी हे तयांचे साहस, दादांचे मनी धासधूस, चढतील बाबा परमकोपांस, काय हे धाडस म्हणावे. ऐसे घडते अघडते जरी घडले, बाबा एकही न अक्षर वदले, किंबहुना वृत्तीने प्रसन्न दिसले, मुळी न कोपले तयांवर. असो ती वेळ जाऊ दिली, दादांचे मनी रुखरुख राहिली. मग तेची दिनी सायंकाळी बाबांसी विचारली ती गोष्ट. आम्ही गंधाचा उल्हास टिळा लावू जाता आपुल्या निडळा, स्पर्श करून द्याना कपाळा, आणि हे सकळा काय घडले. आमुच्या टिळ्याचा कंटाळा, पंडितांच्या त्रिपुंड्राचा जिव्हाळा, हा काय नवलाचा सोहळा, बसेना ताळा सुसंगत.
तव संस्मित वदन प्रीती साई दादान लागी वदती, परिसावी ती मधुर उक्ती सादर चित्ती सकळिकी. दादा तयाचा गुरु बामण, मी जातीचा मुसलमान, तरी मी तोची ऐसे मानून केले गुरुपूजन तयाने. आपण मोठे पवित्र ब्राह्मण, हा जातीचा अपवित्र यवन, कैसे करू त्याचे पूजन, ऐसे न तन्मन शंकले. ऐसे मज त्याने फसविले, तेथे माझे उपाय हरले, नको म्हणणे जागीच राहिले, आधीन केले मज तेणे. ऐसे जरी उत्तर परिसले, वाटले केवळ निवो विनोदे भरले, परितयांतील इंगित कळले, माघारा परतले जयदादा. ही बाबांची विसंगतता दादांच्या फारची लागली चित्ता, परिपंडितांसवे वार्ता करिता कळली सुसंगता. तात्काळ धोपेश्वरींचे रघुनाथ सिद्ध, काका पुराणिक नामे प्रसिद्ध, पंडित तयांचे पदी सन्नद्ध, ऋणानुबंध शत्वे. त्यानी घातला काकांचा ठाव, तयासी तैसाच आला अनुभव, जयामनी जैसा भाव भक्ती प्रभावही तैसाच. असो हे सर्वोपचार करवून घेती, केवळ तयांच्या आलिया चित्ती, नातो पूजेची ताटे भिरकाविती, रूप प्रकटिते नरसिंह. हे रूप का जय प्रकटिजिले, कोण धरी धीराचा पाशी ठाकेल, जो तो जीवाभेणे पळेल, वृत्ती खवळेल ते ती जेव्हा. कधी अवचित क्रोधवृत्ती भक्तांवरी आग पाकडीती, कधी मेणाहून मऊ भासती पुतळा शांती शमेचा, कधी काळाग्निरूप भासती भक्तांसी खडगाचे धारेवर धरती, कधी लोण्याहुनी मवाळ होती आनंदवृत्ती विलसती. जरी क्रोधे कापले तरतरा, डोळे जरी फिरविले गरगरा, तरी पोटी करुणाच्या झरा माता लेकुरा तैसा हा. क्षणात वृत्तीवर येता हाका मारुनी बाहती, भक्ता म्हणती मी कोणावरीही रागवता, ठावे न चित्ता माझिया. माय हाणी लेकुरा आता, समुद्र करी नदिया परता, तरीच मी होय तुम्हा अव्हेरिता, करीन अहिता तुमचिया. मी माझिया भक्तांचा अंकिला आहे पासीच उभा ठाकला, प्रेमाचा मी सदा भुकेला, हाकल हाकेला देतसे. हा कथा भाग लिहिता लिहिता ओघाने आठवली समर्पक कथा, उदाहरणार्थ कथितो श्रोता सादर चित्ता परिसिजे. आला कल्याणवासी एक यवन, सी सिद्धिक फाळके नामाभिधान, मक्का मदिना यात्रा करून शिर्डी लागून पातला. उतरला तो वृद्ध हाजी, उत्तराभिमुख चावडी माझी, प्रथम नऊ मास इतराजी, बाबान राजी तया ते.
आला नाही तयाचा होरा, व्यर्थ जाहल्या येरझारा, केला तयाने नाना तरा, नजरा नजर होईना. मशीद मुक्तद्वार अवघ्यांसी, कोणासही ना पडद पोशी, परीन आज्ञा त्या फाळक्यासी, चढावयासी मशिदी. फाळके अंतरी खिन्न झाले, काय तरी हे कर्म वहिले, मशिदीस न लागती पाऊले, काय म्या केले पापकी. कवण्या योगे प्रसन्न होती, आता बाबा मजवर पुढती, हाच विचार दिवस राती, हृद्रोगी चित्ती फाळक्यांचे. तितक्यात कोणी कळविले तयांस, होऊ नका ऐसे उदास, धरा माधव रावांची कास, पुरेल आस मनीची. आधी न घेता नंदीचे दर्शन, शंकर होईल काय प्रसन्न, तयाची तयासी याच मार्गाचे अवलंबन, गमले साधन ते बरवे. सकृद्दर्शनी ही अतिशयोक्ती, असे वाटेल श्रोतया चित्ती, परिहा अनुभव दर्शन वक्ती, भक्तांप्रती शिर्डीत. जयामनी बाबांचे सवे संतपणे संभाषण व्हावे, तयाचिया समवेत जावे, माधव रावे आरंभी. आले हे कोण कोठून किमर्थ, गोड शब्दे कळवावा कार्यार्थ, सुतोवाच होताच samarth, होत मग उद्युक्त बोलाया. ऐकोनिया ते हाजी सकळ, माधवरावांस घातली गळ, म्हणाले एकदा ही माझी तळमळ, घालवा दुर्मिळ मिळवून द्या. पडता माधवरावांस भीड, केला मनाचा निश्चय दृढ, असो वा नसो कार्य अवघड, पाहू की दगड टाकूनी. गेले मशिदीस केला धीर, गोष्ट काढली अति हळुवार, बाबा तो म्हातारा कष्टी फार, करा ना उपकार तयावरी. हाजी तो करुनी मक्का मदिना, शिर्डीस आला आपुले दर्शना, तयाची कैसी येईना करुणा, येऊच ज्ञाना ज्ञाना मशिदी. जन येती असंख्यात, जाऊनी मशिदीत दर्शन घेत, हातोहात चालले जात, हाच किचपत पडला का. करा की एकदा कृपादृष्टी, होवो तयासी मशिदीत भेटी, जाईल मग तोही उठाउटी, पुसुनी गोष्टी मनींची. श्याम्या तुझा ओठांचा जार, अजून नाही वाळला तिळभर, नसता अल्लाची कुदरत या तयावर, मी काय करणार तयासी. नसता अल्ला मियाचा ऋणी, चढेल काय या मशिदी कुणी, अघटित येथील फकीराची करणी, नाही मी धणी तयाचा. असो बारवी पलीकडे थेट, आहे जी एक पाऊल वाट, चालून येशील काय तू नीट, विचार जा स्पष्ट तया ते. हाजी वदे कितीही बिकट, असेना ती मी चालेन नीट, परिमज द्यावी प्रत्यक्ष भेट, चरणा निकट बैसू द्या. परिसुनी श्यामा करवी हे उत्तर, बाबा वदती आणिक विचार, चार वेळांती चाळीस हजार रुपये तू देणार काय मज. माधवराव हा निरोप सांगता, हाजी म्हणाले हे काय पुसता, देईन चाळीस लाखही मागता, हजारांची कथा काय.
परिसोनी बाबा वदती त्या पुसस पुस आज बोकड कापावयास मानस आहे आमुचा मशिदीस. तुझ काय गोस पाहिजे किंवा पाहिजे तू वरहस्ती किंवा वृषण वासना चित्ती. जा विचार त्या म्हाताऱ्या प्रती काय निश्चिती वांछितो. माधवरावे समग्र कथिले हाजी प्रती बाबा जे वदले. हाजी निक्षून वदते झाले न लगे त्यातले एकही मज. द्यावे मज काही असेल चित्ता तरी मज आहे एकची आस्था. कोळंब्यातील तुकडा लाभता कृतकल्याणता पावेन. हाजीचा हा निरोप घेऊन माधवराव आले परतोन. करिताच बाबांस ते निवेदन. बाबा ते तक जे तक्षण खवळले. कोळंबा आणि पाण्याच्या घागरी स्वये उचलून भिरकावल्या द्वारी. हात चावोनिया करकरी आले शेजारी हाजीच्या. धरुनी आपुली कफनी दोकरी हाजीं सन्मुख उचलून वरी. म्हणती तू काय समजलास अंतरी करीसी खुशारी बजपुढे. बुड्ढेपणाचा तोरा दाविसी ऐसेची काय तू कुराण पडसी. मक्का केल्याचा ताटा वाहसी परी न जाणसी तू माते. ऐसे तयासी निर्भत्सले अवाच्य शब्द प्रहार केले. हाजी बहु गंगरुनी गेले. बाबा परतले माघारा. मशिदीचे अंगणी शिरता माळिणी देखिल्या आंबे विकता. खरेदिल्या त्या पाट्या समजता पाठविल्या तत्वता हाजीस. तैसेची तात्काळ मागे परतले. पुन्हा त्या फाळक्या पाशी गेले. रुपये पंचावन्न खिशातून काढिले. हातावर मोजले तयाचे. तेथून पुढे मग प्रेम जडले. हाजीस जेवावया निमंत्रिले. दोघेही जणू अवघे विसरले. हाजी समरसले निजरंगी. पुढे मग ते गेले आले. यथेच्छ बाबांचे प्रेमी रंगले. नंतरही बाबांनी वेळोवेळे रुपये दिदले तयास. असो एकदा साई समर्था मेघावरीही जयाची सत्ता. तया इंद्रासी पाहिले प्रार्थिता आश्चर्यचित्ता दाटले. अतिभयंकर होता समय नभन समग्र भरले तमोमय. पशुपक्षिया उद्भवले भय झंझा वायू सुटला. झाला सूर्यास्त सायंकाळ उठली एकाकी एकाएकी वावटळ. सुटला वाऱ्याचा सोसाटा प्रबळ उडाली खळबळ दुर्धर. त्यातची मेघांचा गडगडाट विद्युल्लतांचा कडकडाट वाऱ्याचा भयंकर सोसाट वर्षाव घनदाट जोराचा. मग वर्षला मुसळधार वाजू लागल्या फटफट गारा. ग्रामस्थांसी सुटला भेदरा गुराढोरा आकांत. मशिदीच्या वळण वळचणीखाली भणंग भिगारी निवाऱ्या आली. गुरेढोरे वासरे एकत्र मिळाली. भीड झाली मशिदी. पाणीच पाणी चौफेर झाले. गवत सारे वाहून गेले. पीकही खळ्यांतील सर्व भिजले. लोक गजबजले मानसी. अवघे ग्रामस्थ घाबरले. सभामंडपी येऊनी भरले. कोणी मशिदीचे चळवळ वचणीस राहिले, गाराणे घातले बाबांना. जोगाई जाकाई मरियाई शनी अंग शंकर अंबाबाई मारुती खंडोबा माळसाई ठाई ठाई शिर्डीत. परी अवघड प्रसंग येता कामी पडेना एकही ग्रामस्था, तयांचा तो चालता बोलता धावता संकटी पावता एक साई. न लगे तयांसी बोकड कोंबडा, न लगे तयांसी टका दोकडा, एका भावाचा भुकेला रोकडा करी झाडा संकटांचा. पाहुन ऐसे लोक भ्याले, महाराज फारची हेलावले, गादी सोडून पुढे आले, उभे राहिले धारेवर. मेघनिनादे भरल्या नभा, कडाडती विजा चमकती प्रभा, त्यातची साई महाराज उभा आकंठ बोभाय उच्चस्वरे. निज जीवाहुनी निजभक्त देवास आवडती साधू संत, देवतयांचे बोलांत वर्तत अवतार घेत त्या लागी. परिसोनी भक्तांचा धावा, देवासी लागे कैवार घ्यावा, वरचे वरी शब्द झेलावा भक्त भावा समर स्मरोनी. चालली ओर आरोळीवर आरोळी, नाद दुमदुमला निराळी, वाटे मशीद डळमळली, कांटाळी बसली सकळांची. त्या गिरा गजर तारस्वरे, दुमदुमली मशीद मंदिरे, तव मेघ गर निज गर्जना आवरे, वर्षावतारे ग धारांचा. उदंड बाबांची आरोळी, अवघा सभा मंडप डंडळी, गजबजली भक्तमंडळी, तटस्थ ठेली ठाईचे. अतर्क्य बाबांचे विंदान, जाहले वर्षावा आकर्षण, वायू ही अवतरला तक्षण धुई विच्छिन्न झाली. हळूहळू पाऊस उगवला, सोसाटाही मंदावला, नक्षत्रगण दिसू लागला, तम निरसला ते काळी. पाऊस पुढे पूर्ण उगवला, सोसाट्याचा पवनही विरमला, चंद्रगगनी दिसू लागला, आनंद झाला सकळांते. वाटे इंद्रियास दयाली पाहिजे तयान संतांची वाणी राखली. ढगे बारा वाटा फांकली, शांत झाली स्वावटळ. पाऊस सर्वस्वी नरमला, वाराही मंद वाहू लागला, गडगडाट जागीच जिरला, धीर आला पशुपक्षा. सोडून या घरांची वळचणी, गुरे वासरे बाहेर पडून वासरू लागली निर्भयमनी, वावरू लागली निर्भयमनी, पक्षी गगनी उडाले. पाहुनी पूर्वील भयंकर प्रकार, मानून या बाबांचे उपकार, जनसर्व गेले घरोघर, गुरेही सुस्थिर फरकली. ऐसा हा साई दरा दयेचा पुतळा, तयासी भक्तांचा अतिजिव्हाळा, लेकुरा जैसा आईचा कळवळा, किती मी प्रेमळा गाऊ त्या. अग्निवरी ऐसीच सत्ता, ये अर्तींची संक्षिप्त कथा, श्रोतांपरिस सादर चित्ता कळेल अपूर्वता शक्तीची. एकदा मध्यान्हीची वेळ धुनीने पेट घेतला सबळ, कोण राहील तेथ जवळ. ज्वाळा कल्लोळ उठला प्रचंड वाढला ज्वाळा माळी, तत् तत्पोशीला शिखा भिडली. वाटे होते मशिदीची होळी, राख रांगोळी क्षणांत. तरी बाबा मनी स्वस्थ, सकळ लोक चिंताग्रस्त, तोंडात बोटे घालीत समस्त. काही शिकस्त बाबांची. एक म्हणे आणा की पाणी, दुजा म्हणे घालावे कोणी. घालिता माथा सटका हाणी, कोण त्या ठिकाणी जाईल. मनी जरी सर्व अधीर, विचारावया नाही धीर. बाबाच तव होऊनी अस्थिर, सटक्यावर कर टाकियला. पाहुनी ज्वाळांचा भडका, हाती घेऊन या सटका, हाणीती फटक्यावर फटका, म्हणती हटका माघारा. दुनी पासावा एक हात, स्तंभावरी करीती आघात. ज्वाळांकडे पाहत पाहत सबुर सबुर वदते. फटक्या फटक्यास खाली खाली ज्वाला नरम पडू लागली. भीती समूळ उडून गेली, शांत झाली तैधुनी. तो हा साई संतवर, ईश्वराचा दुजा अवतार. डोई तयाच्या पायांवर ठेविता कृपाकर ठेविल. होऊन श्रद्धा भक्तियुक्त करील जो या अध्यायाचे नित्य पारायण कहून स्वस्थ चित्त अपा अपदा निर्मुक्त होईल. फार काय करू मी कथन, शुद्ध करोनिया अंतःकरण. नेमनिष्ठ वा साई परायण, ब्रह्म सनातन पावाल. पुरेल अपूर्व अच्छित काम, वावल अंती पूर्ण निष्काम. पावाल दुर्लभ सायुज्य धाम, अखंड राम राधाल. असो जस जया भक्तांच्या चित्ती, भोगावी परमार्थ सुखसंवित्ती. तेणे हे अध्यायानुवृत्ती आदरवृत्ती ठेवावी. शुद्ध होईल चित्तवृत्ती, कथा सेवनी परमार्थ प्रवृत्ती. इष्टप्राप्ती अनिष्ट निवृत्ती पहावी प्रचिती बाबांनी. हेमाडपंत साईंस शरण, पुढील अध्याय अतिपावन. गुरुशिष्यांचे ते महिमान, घोलप दर्शन गुरुपुत्रा. शिष्यास कास कैसाही प्रसंग येवो, तेणे न त्यजावा निज गुरुदेवो. साई तयाचा प्रत्यक्ष अनुभवो, दावी दृढभावो वाढवी. जे जे भक्त आले पायी, प्रत्येका दर्शनाची नवाई. कोणास काही कोणास काही, देऊनी ठाईच दृढ केले. स्वस्ति श्री संत सज्जन प्रेरिते, भक्त हेमाडपंत विरचिते, श्री साई samarth सच्चरिते, श्री साई महिमा वर्णनम नाम एकादशोऽध्यायः संपूर्ण. श्री sadguru साईनाथार्पणमस्तु. शुभं भवतु.